नमस्कार, मी सलोनी खिंडारी आणि तुम्ही पाहत आहात news today twenty four. आजचा रिपोर्ट हा प्रेक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आता आपण पाहतच आहे की पुण्यामध्ये सर्वाधिक पेशंट हे जी बी एस या व्हायरसचे सापडलेले आहेत आणि आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये देखील ह्या आजाराचे पेशंट देखील आढळलेले आहेत. आणि हा आजार कशामुळे होतो, याची कारणे देखील काय आहेत, कारण नागरिकांमध्ये सध्या कोरोना जेव्हापासून येऊन गेलेला आहे तेव्हा त्यापासून नागरिकांमध्ये जर कोणता आजार आता आढळतोय तर त्यामध्ये सर्वात जास्त भीती ही नागरिक बाळगत आहे. नागरिक जास्त करून बाहेर जाण्याचं टाळत आहेत, ज्या ठिकाणी जास्त जनसंख्या असेल त्या ठिकाणी जायचं टाळत आहेत. पण हे कितपत योग्य आहे? किती दिवस आपण घरामध्ये बसणार आहोत? हा आजार नेमके आहे काय, जन हा संसर्गजन्य आहे का, अजून आणखीन काय आहे, हे आपण न्यूरोलॉजिस्ट अहिल्यानगरचे फेमस डॉक्टर काळे यांच्याकडून आपण हे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार सर, हा जो आपण व्हायरस आता पाहतोय, सर्वाधिक याचे पेशंट देखील पुण्यामध्ये आढळलेले आहेत, याची कारणे देखील काय आहेत आणि हा आजार कशामुळे होतो?
नमस्कार. सर्वप्रथम जी बी एस हा काय व्हायरस नाही आहे. जी बी एस हा एक नसांचा विकार आहे आणि तो काही नवीन नाही आहे. जी बी एस हा खूप वर्षानुवर्षापासूनचा आजार आहे. हा एक ऑटोइम्युन आजार आहे. ऑटोइम्युन म्हणजे स्वतःची प्रतिकारशक्ती स्वतःच्याच नसांवर हल्ला करते अशा प्रकारचा आजार. हा काही संसर्गजन्य बिलकुल नाही, त्याच्यामुळे नागरिकांनी भीती बाळगण्याचं बिलकुल कारण नाही. कुठल्याही शरीरामध्ये इन्फेक्शन झालं तर त्याच्यानंतर जी काही लोकांमध्ये प्रतिकारशक्ती जागृत होते ती स्वतःच्याच नसांवर हल्ला करते आणि त्याच्यामुळे हातापायांना कमकुवतपणा येणं, गिळायला त्रास होणं, चालायला त्रास होणं, स्नायूंचा कमकुवतपणा जाणवणं हे याचे लक्षणं आहेत. पण हा काही नवीन आजार नाही आहे, त्याच्यामुळे पॅनिक होण्याची गरज नाही आहे. तुम्ही घराबाहेर फिरू शकता. फक्त आपण स्वतःची काळजी घेऊ शकतो की कुठलं इन्फेक्शन होऊ नये म्हणून जो प्रतिबंध करायला पाहिजे, उप स्वच्छ पाणी पिणे, आहार व्यवस्थित ठेवणे, एवढ्या काळजी आपण घ्यायला पाहिजे.
पण काही अशा गैरसमज किंवा मग काही अशा बाहेर अफवा पसरत आहेत की हा आजार पाण्यामुळे होतो, दूषित पाण्यामुळे, किंवा आपण बाहेरचं कुठलं पाणी पिलं त्यामुळे सुद्धा हा होऊ शकतो.
आणि
अशा काही बऱ्याच अफवा आहेत ज्या नागरिकांना चिंतेत आणतायत.
अफवा आता दूषित पाण्यामुळं पोटाचा ज जंतुसंसर्ग होतो आणि त्याच्यानंतर जर उदाहरणार्थ कॅम्पायलोबॅक्टर जेजुनी हा एक जीवाणू आहे, या इन्फेक्शननंतर काही लोकांना जी बी एस होतो हे खरं आहे, परंतु हा संसर्गजन्य नाही आहे. मी तेच म्हणतो की आपण फक्त आपली आहाराची, आपल्या पाण्याची काळजी घेऊ शकतो, उकळून पाणी घेऊ शकतो, स्वच्छ पाणी घेऊ शकतो. आणि हा आजार जरी झाला नव्वद टक्के लोकांमध्ये हा आजार पूर्णपणे बरा होतो. याला ट्रीटमेंट आहे. काही लोक लोकांना श्वसनाचा ज्याला त्रास होतो तेच लोकं फक्त जास्त सिरियस होतात. पण असे रुग्णही मी नव्वद टक्के लोकांना बरं होताना बघितलं आहे.
बरेचसे लक्षणं काय आहेत, म्हणजे कसा हा आजार ओळखावा?
लक्षणं हातापायांना मुंग्या येणं, चालायला त्रास वाटणं, हातांमधली पायांमधील स्नायूंची ताकद कमी होणं, गिळायला त्रास होणं, चेहऱ्याला कमकुवतपणा येणं, आवाजात बदल होणं, हे अशी लक्षणं. आणि काही लोकांना याच्यात जसे हातापायांचे स्नायू कमजोर होतात तसेच गिळण्याचे आणि श्वसनाचे पण स्नायू कमजोर होतात. अशा लोकांना कधी कधी व्हेंटिलेटरची आवश्यकता लागते, खाण्यापिण्याला नळीची आवश्यकता लागते. परंतु मी तेच म्हणतो, पॅनिक होण्याची आवश्यकता नाही आहे. या आजाराला उपचार आहेत. योग्य मार्गदर्शनाखाली जर उपचार घेतले तर नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक रुग्ण बरे होण्याचं प्रमाण आहे.
तर जसं की आपण ऐकलेलंच आहे की डॉक्टर काळे यांनी सांगितलेलं आहे की हा आजार एवढा पण गांभीर्यामध्ये घेण्यासारखा नाही आहे. हां, नव्वद टक्के यामध्ये पेशंट बरे होऊ शकतात आणि हा संसर्गजन्य तर अजिबात नाही आहे. हा आपल्या शरीरामध्ये आढळतो, पण एखाद्याला त्याची जास्तच लागण होऊ शकते, हा देखील त्यांनी सांगितलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी पॅनिक होऊ नये आणि बाहेर फिरण्यावरती तर बंध लावूच नये. तुम्ही मनमोकळेपणे फिरू शकता. अजून काही प्रश्न आहेत सरांचे?
नाही, असे कुठलेही लक्षणं जर जाणवले तर त्वरित मला वाटतं न्यूरोलॉजिस्टचा सल्ला घेणं गरजेचं आहे. त्या आजाराची पहिली खात्री करणं गरजेचं आहे आणि त्याच्यावर योग्य उपचार जर घेतले, उदाहरणार्थ इम्युनोग्लोबुलिन थेरपी किंवा प्लाझ्माफेरेसिस जर घेतलं तर ऑलमोस्ट सगळ्याच रुग्णांचा हा आजार बरा होऊन जातो आणि रुग्ण काही दिवसांमध्ये, काही आठवड्यांमध्ये किंवा काहीच रुग्णांमध्ये एक दोन महिने लागू शकतात, पण बहुतांशी रुग्ण ह्याच्यात बरे होतात. जास्त काळजी करण्याचं कारण नाही. काळजी घेऊ शकतो पण काळजी करण्याची गरज नाही.
गरज नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you sir. Cameraman Ismail कुरेशीसह me Saloni Khendari, news today twenty four, Ahilyanagar.